श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपण घरामध्ये कोणत्या भाज्या चुकूनही बनवू नयेत, तसेच आपल्याला एके ठिकाणी फक्त चमचाभर दूध अर्पण करायचे आहे. आपण जर काही पदार्थ या दिवशी खाल्ले तर नागदेव जे आहेत तर ते नाराज होतील आणि मग आपल्याला त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते मात्र आयुष्यभर भोगावे लागतील. म्हणून आपल्याला या दिवशी काही नियमांचं पालन करायचं आहे आणि काही पदार्थ खाणे हे सुद्धा कटाक्षाने टाळायचे आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण हे सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस होता म्हणजे नागपंचमीचा. नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे वेगळे आहे. या दिवशी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया तर या 8 नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या प्रतीकापैकी एक महत्त्वाचे प्रतीक म्हणजे नाग आहे. तसेच श्री विष्णूंचे प्रतीक म्हणून सुद्धा नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना जो आहे तर या श्रावण महिन्यामध्ये पृथ्वीवरती महादेव जे आहेत तर ते स्वतः विराजमान असतात आणि म्हणूनच हा श्रावण महिना महादेवांना समर्पित असतो. तसेच या श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी आणि नागपूजेला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतांची पूजा करत असतो. ही पूजा कशी करावी याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता या दिवशी आपल्याला कोणत्या भाज्या या चुकूनही खायच्या नाहीत हे आपण पाहणारच आहोत. पण त्या अगोदर आपण हे पाहूया की या दिवशी तुम्हाला कोणत्या ठिकाणी चमचाभर दूध जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा थोडंसं गंगाजल तुम्ही टाकू शकता किंवा थोडा कापूर जरी टाकला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला देवघरातील सर्व देवांची पूजा करायची आहे, नागदेवांची पूजासुद्धा करायची आहे. आता नागपंचमीची जी पूजा आहे तर ती वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी केली जाते. काही भागामध्ये वारुळाची पूजा केली जाते, काही भागामध्ये नागदेवतेचं चित्र काढून पूजा केली जाते. तर आपल्याला काय करायचं आहे, नागदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे आणि यासोबत आपल्याला भगवान शंकरांची सुद्धा पूजा करायची आहे. भगवान शिव नेहमीच वासुकी नाग आपल्या गळ्यामध्ये धारण करतात. त्यामुळे जेव्हा आपण नागपंचमीला नागांची पूजा करतो तर तेव्हा भगवान शिवांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळत असतात.
त्याचप्रमाणे आपण भगवान शिवांची सुद्धा पूजा करायची आहे. एका तामणामध्ये शिवलिंग जे तुमच्या देवघरामध्ये असेल तर ते ठेवायचं आहे. त्या शिवलिंगावरती सर्वप्रथम आपल्याला 11 चमचे पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर 11 चमचे आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर पुन्हा आपल्याला 11 चमचे पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जे दूध आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि अभिषेक करून झाल्यानंतर हे शिवलिंग आपल्याला मऊ कपड्याने स्वच्छ पुसून त्याच्या जागेवरती ठेवायचं आहे आणि या शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य म्हणून लाह्या आणि दूध आपल्याला ठेवायचं आहे. कारण नागपंचमीच्या दिवशी नैवेद्य जो आहे तर तो दुधाचा आणि लाह्याचा नैवेद्य असतो. नागदेवाला सुद्धा या दिवशी दुधाने अभिषेक घालणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. ज्यांना कालसर्पदोषासारखे दोष आहेत तर अशा व्यक्तींनी आवर्जून नागपंचमीच्या दिवशी महादेवांची व नागदेवांची पूजा करावी. यामुळे कालसर्प दोष जे आहेत तर ते नष्ट होत असतात. कारण आपल्याला जर कालसर्प दोष असेल तर आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी येतात, शिक्षणामध्ये समस्या येतात, नोकरीमध्ये अडथळे येतात, तसेच विवाह जमण्यामध्ये सुद्धा बऱ्याच समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. त्यामुळे आपल्याला आवर्जून या दिवशी नागदेवांची पूजा करायची आहे, ज्यामुळे आपला कालसर्प दोष जो आहे तर तो नष्ट होईल. या दिवशी घरामध्ये आपल्याला काही पदार्थ, काही भाज्या चुकूनही बनवायच्या नाहीत. नागपंचमीचा उपवास, ज्याला आपण भावाचा उपवास म्हणतो, तर तो नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. त्यामुळे आपल्याला या दिवशी घरामध्ये सात्विक पदार्थच बनवायचे आहेत. काही पदार्थ आहेत की जे आपल्याला चुकूनही या दिवशी घरामध्ये बनवायचे नाहीत. त्यामध्ये प्रामुख्याने येतो तो म्हणजे मांसाहार. तसं बघायला गेलं तर श्रावण महिन्यामध्ये सर्वजण जवळजवळ 99% लोक जे आहेत तर ते श्रावण पाळतात, म्हणजे मांसाहार करत नाहीत. परंतु जर कोणी या दिवशी मांसाहार करण्याचा विचार करत असाल तर असं करू नका, कारण जर आपण या दिवशी मांसाहार केला तर याचे परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. कारण आपल्या कर्मावरती त्याचा नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो पडत असतो आणि यामुळे त्याचा परिणाम जो आहे तर तो आपले शरीर आणि मन दोन्हीवरती सुद्धा होत असतो. यानंतर आहे ते म्हणजे आपण या दिवशी उपवास सोडत असतो, त्यामुळे आपल्याला पचायला जे हलके पदार्थ आहेत तर ते हलके पदार्थच बनवायचे आहेत. बटाटा जो आहे तर तो पचायला जड असतो, त्यामुळे बटाट्याची भाजी जी आहे तर ती नागपंचमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही बनवायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूणाचा वापर आपल्याला करायचा नाही. कांदा लसूण हे तामसिक अन्न मानले जाते आणि जेव्हा कधी काही ठराविक तिथी असतात तर या दिवशी कांदा लसूण विरहित भोजन आपल्याला बनवायचे आहे. त्यामुळे कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला कोणतेही तळलेले पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाहीत, कारण नागपंचमीच्या दिवशी तळण तळू नये असे म्हटले जाते. त्यामुळे कोणतेही पदार्थ तळायचे नाहीत आणि तळलेले पदार्थ आपल्याला खायचे सुद्धा नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला तिखट पदार्थ किंवा तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ तर हे सुद्धा खायचे नाहीत. नागपंचमीच्या दिवशी आपण गरम काहीही खायचं नसतं. सर्व जे पदार्थ आहेत तर ते आपल्याला थंड झाल्यावरच खायचे आहेत. त्यामुळे या दिवशी चहा पिणे किंवा कॉफी पिणे हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. तसेच आपण आदल्या दिवशी उपवास करत असतो, त्यामुळे उपवास जेव्हा आपण सोडत असतो तर त्यावेळेला कॉफी पिणे जे आहे तर ते घातक मानले जाते, कारण यामुळे शरीरातील आम्लपातळी जी आहे तर ती वाढू शकते. यामुळे छातीमध्ये जळजळ, डोकेदुखी तर या गोष्टीसुद्धा संभावू शकतात. त्यामुळे आपल्याला कॉफीसुद्धा प्यायची नाही. चहा जो आहे तर तो आपण गरम पित असतो, परंतु नागपंचमीच्या दिवशी कोणताही पदार्थ किंवा कोणतंही पेय जे आहे तर ते गरम घेतलं जात नाही. त्यामुळे आपल्याला या दिवशी चहासुद्धा पिता येणार नाही. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा कधी तुम्ही नागपंचमीचा उपवास सोडणार आहात तर त्या अगोदर 20 मिनिटे तुम्हाला एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्यायचं आहे. यामुळे काय होतं तर पोटाचा pH जो आहे तर तो सामान्य राहतो आणि आपण जो आदल्या दिवशी उपवास केलेला असतो त्यामुळे आपल्याला आपण जे काही पदार्थ घेत असतो तर ते पचायला सुद्धा सोपं जातं. त्यामुळे आपल्याला अगोदर एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्या, त्यानंतर 20 मिनिटे थांबा आणि यानंतर तुम्हाला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी विळीने किंवा चाकूने काहीही चिरू नये. त्यामुळे तुम्ही जर कोणतं फळ खाणार असाल किंवा कोणती अशी एखादी गोष्ट तुम्ही जर चिरून खाणार असाल तर हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे, कारण आपल्याला कोणतीही गोष्ट या दिवशी चिरायची नाही. तर या सर्व गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि आवर्जून आपल्याला या दिवशी नागदेवतेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नागदेवांची पूजा मात्र करायची आहे.